विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून कर्मयोगी स्वर्गीय दलित मित्र माजी महापौर भीमराव जाधव गुरुजी यांची एकशे एकावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
कर्मयोगी स्वर्गीय दलित मित्र भीमरावजी रा जाधव गुरुजी एकशे एकावी जयंती प्रबोधन समिती सोलापूर यांच्या वतीनं मातोश्री सुभद्राबाई जाधव सांस्कृतिक भवन, जुना वांगी रोड इथं हा जयंती उत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या निमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी एक या दरम्यान सप्तरंग हा मराठी गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. निर्माता दिग्दर्शक प्राध्यापक अनिल लोंढे आणि सायली साठे यांनी सुमधुर अशी हिंदी आणि मराठी गीतं सादर करत सर्वांचीच मनं जिंकली.
जीवन आणि पाणी छाया, जीवन आणि पाणी छाया, झूठी माया झूठी काया, फिर काहे सारी उमरिया, फिर काहे सारी उमरिया, पाप की गठरी होई।
दरम्यान दुपारी एक वाजता गुलालाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी प्रस्तावना करताना दलित मित्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव यांनी गुरुजींच्या विविध आठवणींना उजाळा दिला.
या कार्यक्रमास आपण सर्वजण आलात, जाधव कुटुंबियावर प्रेम करताय तुम्ही, असंच प्रेम सातत्यानं वाढत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि कर्मयोगी दलित मित्र स्वर्गीय भीमराव जाधव प्रबोधन समितीचे अध्यक्ष, या जिल्ह्यातले थोर लेखक आदरणीय दत्ताकाका गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं दादांच्यावर दोन शब्द बोलतील.
यावेळी प्राचार्य डॉक्टर पठाण, प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, माजी महापौर महेश कोठे यांनी आपले विचार व्यक्त करताना दलित मित्र भीमराव जाधव गुरुजी यांच्या एकूणच कार्यकर्तृत्वाचा गौरवपूर्ण उल्लेख केला.
गेले काही दिवस जेव्हापासून भारत भैया घरी आले तसं या घराण्याशी खूप जवळचं आणि कुटुंबाचा संबंध गुरुजींच्या घराण्याशी आणि पठाण घराण्याशी.
त्या दिवसापासून एक गोष्ट माझ्या मनात आली, ही माणसं आपल्यामधून जातात, पण जातात कुठे? त्यांचा मार्ग कोणता? तो प्रवास सुरू कसा होतो आणि संपतो कसा? पाहता पाहता ही वर्ष कशी जातात? एकावर शून्य शून्य आणि त्याच्यावर पुन्हा शून्य अशी वर्ष गाठतात कशी?
सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या या परिसरामध्ये, परिघामध्ये ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने स्वतःच्या कर्तृत्वाचा अलौकिक अशा प्रकारचा ठसा इथल्या मातीमध्ये, इथल्या इतिहासामध्ये उमटवला. खरं तर एक अभ्यासक म्हणून, संशोधक म्हणून काम करत असताना माझा गुरुजींशी संपर्क आला आणि मग मी जेव्हा पाहायला लागलो, सेटलमेंटशी संबंधित एक छोटासा प्रोजेक्ट देखील मी केलेला होता आणि हे करताना जेव्हा मी बघितलं तर तेव्हा लक्षात आलं, आज आपण ज्या परिसरामध्ये परिस्थितीमध्ये राहतोय, राज्यघटनेने आपल्याला खूप अधिकार दिलेले आहेत. आज स्वातंत्र्य, समता, बंधुता ही सगळी तत्व आज प्रत्यक्षामध्ये आलेली आहेत. परंतु एक काळ, ज्या काळामध्ये तारेच्या कुंपणामध्ये अनेक भटक्या विमुक्त जाती जमातींना गुन्हेगार म्हणून ठेवलेलं होतं, इतकंच नाही तर जन्मताच ती व्यक्ती गुन्हेगार म्हणूनच जन्माला येत होती, म्हणजे जन्मलेलं बाळ सुद्धा गुन्हेगारच असत होतं. अशा सगळ्या काळामध्ये भीमराव जाधव गुरुजींच्या सारखा एक तरुण शिक्षण घेतो. शिक्षण घेत असताना आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या सगळ्या गोष्टी सोबत ठेवत ठेवत तरुणांना एकत्रित करतो आणि एकत्रित करून त्यांच्यामध्ये एक स्वातंत्र्याचं हे सगळं जे कुंपण आहे, हे कुंपण तोडण्याचं बळ निर्माण करतो. हे काही साधी अशा प्रकारची गोष्ट नाही.
मी ज्या ज्यावेळी पवार साहेबांबरोबर असतो त्यावेळेस शरद पवार साहेब स्वतः त्यांची आठवण काढल्याशिवाय राहत नाही. परवाच आम्ही गाडीतून जात होतो त्यावेळी सुद्धा ते विचारत होते की त्यांचं बाकीचे मुलं काय करतात वगैरे वगैरे सगळ्याच गोष्टी त्या चौकशी करत होते. आणि भारत जाधवना तर आपल्याला माहिती आहे की त्यांनी स्वतः सुद्धा चांगलं सांभाळलं पक्ष, आणि मला वाटतं उच्चांक त्यांनी गाठला की जवळजवळ दहा वर्ष या सोलापूर शहराचं राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद साहेबांनी त्यांच्याकडे दिलं. त्याच्या मागचं गुरुजींनी जे काही साहेबांबरोबर काम केलं आणि गुरुजीबद्दल जी एक आदर साहेबांच्या मनामध्ये सुद्धा होती की अनेक आपल्या समाजातील दलित मुलांना पुढे आणण्याचं काम गुरुजींनी त्या काळी केलं.
अध्यक्षीय भाषणात दत्ता गायकवाड यांनी वंचितांचा आधारवड म्हणून ओळखले जाणारे दलित मित्र भीमराव जाधव गुरुजी यांनी स्वातंत्र्यपूर्व काळापासून ते त्यांच्या जीवनाच्या शेवटपर्यंत भटक्या विमुक्तांच्या चळवळीचं नेतृत्व केलं. अनेकांच्या जीवनात खरा प्रकाश फुलवणाऱ्या गुरुजींचं जीवन हे सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचं म्हटलं.
आपण कोणत्या दिशेने चाललेले आहेत, आपल्या समाजाला कोणत्या दिशेने जायला पाहिजे. अगदी शून्यातून सगळं गुरुजींनी उभं केलं. शून्य म्हणजे शून्यच.
आणि त्यासाठी ते सबंध देशभर फिरत राहिले, महाराष्ट्रभर फिरत राहिले. किंबहुना पहिले ज्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांना सेटलमेंटमध्ये आणायचे काम त्यांनी केले, हे फार मोठं काम आहे ते. त्यानंतर राजीव गांधी आले इथं. हे का आले किंवा ते कसे येऊ शकले? व्यक्तिमत्व एवढं गुरुजींचं मोठं होतं का की पंतप्रधानांनी यावं आणि संबोधित करावं? तर त्यासाठी लागतो तो त्याग, त्यासाठी लागतो ते कर्तृत्व, त्यासाठी लागतो समाजासंबंधी एक आतून अंतःप्रेरणा त्यांची लाग लागते की समाजाचं कसं व्हायला पाहिजे.
यावेळी इंजिनियर मोहन जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शहर काँग्रेस अध्यक्ष चेतन नरोटे, माजी अध्यक्ष प्रकाश वाले, नलिनी गायकवाड, लता जाधव, चंद्रकला जाधव, ललित गायकवाड, स्वाती गायकवाड, साधना जाधव, नागेश जाधव, सुजित जाधव, अरुण जाधव, प्रतिभा जाधव, नंदा जाधव, सुशांत जाधव, नागेंद्र जाधव, मंदार जाधव, वीरेन जाधव, सर्वेश जाधव, शिवपुत्र जाधव, सायबण्णा जाधव यांच्यासह कर्मयोगी स्वर्गीय दलित मित्र भीमरावजी जाधव गुरुजी एकशे एकावी जयंती प्रबोधन समिती सोलापूरचे उपाध्यक्ष प्राचार्य नरेश बदनोरे, सचिव प्राध्यापक एम आर कांबळे, सहसचिव दत्ता थोरे, सदस्य ॲडव्होकेट शंकर पाटील, निजामुद्दीन शेख, दिनेश शिंदे, सुधीर चंदनशिवे, हयात पठाण, संतोष व्ही पवार, युवराज माने तसंच जाधव आणि गायकवाड परिवारातील सदस्य आणि गुरुजींवर प्रेम करणाऱ्या अनेकांची उपस्थिती होती. सेटलमेंटची वसाहत सोलापूरवासियांना माहीत नाही असं नाही. ही वसाहत इंग्रजांनी एकोणीसशे बारामध्ये वसवली होती. या वसाहतीत टकारी, कैकाडी, पारधी, छप्परबंद, वेस्तर, पामलोर आदी जमाती राहत असत. गरिबीनं या वस्तीवर अंधार पांघरला होता. गरिबी, पारतंत्र्य, सतत पोलिसांची निगराणी, या भागात राहणाऱ्यांवर गुन्हेगारीचा शिक्का पडलेला. अशा लोकांमध्ये राहून या लोकांच्या उन्नतीचा ध्यास गुरुजींनी घेतला होता. गुरुजी एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये महापौर झाले. तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला गुन्हेगारी जमातीवरील निर्बंध शासनानं उठवले, यासाठी गुरुजींनी लढा दिला होता. तेरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला गुन्हेगार जमाती मुक्त झाल्या म्हणजे विमुक्त झाल्या. विमुक्तांना अनुसूचित जाती जमातीमध्ये समाविष्ट करावं यासाठी गुरुजींनी अनेक अधिवेशनं घेतली. माजी पंतप्रधान राजीव गांधी हे देखील एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये अधिवेशनाला आले होते. ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजाच्या उन्नतीसाठी वेचलं अशा गुरुजींनी स्वाभिमानानं जगण्याची दिशा दिली. असंख्य लोकांचे ते प्रेरणास्थान राहिले.